अशा छोट्या. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ते बघणार आहे. ह्याच्या आधी पण मी चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी टाकली आहे, पण आजची जो थोडी आपली वेगळी आहे चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी. काय काय ना लसूण ही कच्ची चालत नाही किंवा त्याची चव आवडत नाही, त्याच्यामुळे आपण ती थोडी परतून बनवणार आहे चीज गार्लिक ब्रेड. तर तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण बनवून देऊ शकता. एकदम फटाफट आणि इन्स्टंट अशी रेसिपी आहे. चला तर मग चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. चीज गार्लिक बनवायला मी हे लसूण थोडी गरम करून घेणार आहे, म्हणजे त्याचा कच्चटपणा जास्त आपल्याला लागणार नाही. काय काय ना कच्ची लसूण आवडत नाही म्हणून थोडी ही परतून घेऊया आपण. अशा छोट्या लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी 20 ते 25, त्या थोड्या आपण बटरवर परतून घेऊया. छान अशी थोडी गुलाबी रंगावर आपल्याला त्याला भाजून घ्यायची आहे. अशी लसूण आपल्याला छान भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याचा कच्चटपणा लागत नाही खाताना. आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. आता हे आपण थंड करून घेतले सर्व लसूण. आता याला आपण ह्याच्यातच बारीक करूया. चमच्याने पण करू शकता तुम्ही, नाही तर मिक्सरला लावलात तरी चालेल. छान याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी एकदम बारीक लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कारण त्याचा सुगंध पण छान असतो आणि चवीला पण छान असतात त्या. हे सर्व ठेचून घेते मी. असं सर्व बारीक करून घेतलं आहे मी लसूण. त्याच्यात आपण 2 चमचे अमूल बटर टाकूया. 1 चमचाभर चिली फ्लेक्स टाकते आणि अर्धा चमचा काळ्या मिरीची पूड घेतली आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं सर्व आपलं मिश्रण रेडी आहे ब्रेडला लावायचं. बटर, गार्लिक आणि तर 6 ब्रेड घेतले आहेत मी. त्यांना हे स्प्रेड लावून घेणार आहे सर्व व्यवस्थित सगळीकडून. चमच्याच्या उलट्या साईडने व्यवस्थित लागतं, नाही तुमच्याकडे नाही तर बटर नाईफ असेल तर त्याने लावा.
हे असं सर्व लावून घ्यायचं आहे. सर्व ब्रेडला लावून घेतलं आहे मी. आता हे चीज किसून घेतले ते टाकणार आहे त्याच्यावर. असं सर्व ब्रेडवर किसलेलं चीज घालून घेतलं आहे मी. आता मी हे ओव्हनमध्ये, तुमच्याकडे जर ओव्हन नसेल मायक्रोवेव्ह तर तव्यावर पण तुम्ही 5 मिनिटावर सिम गॅसवर झाकण ठेवून करू शकता. आता मी हे मायक्रोवेव्हमध्ये करते. आता ही मायक्रोवेव्हची प्लेट घेतली आहे मी, त्यात एका वेळेला 3 राहत आहेत. आता 3 लावते आधी मी. एकच मिनिटावर आपण लावून घेणार आहे. 1 मिनिटात लगेच आपला चीज मेल्ट होईल. 1 मिनिटं झाले, आता हे बंद करूया आणि उघडून बघूया. छान आपलं चीज मेल्ट झालेलं आहे, जरा काढून घेऊया. अशी आपली चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी रेडी आहे. आजची थोडी वेगळी आहे आपली रेसिपी. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.